Sangli Pragati colony येथे असलेल्या एका अपार्टमेंटमधील मालमत्ता न्यायालयाच्या आदेशाने जप्त करण्यात आली होती. सदरच्या मालमत्तेचा बेकायदेशीर ताबा घेतल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी स्टेट बँक ऑफ इंडियाचे अधिकारी मंदार पुनाळेकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रसाद प्रकाश टिंगरे, वय वर्ष 38, राहणार बुधगाव असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की स्टेट बँक ऑफ इंडियाने न्यायालयाच्या आदेशाने शहरातील प्रगती कॉलनी येथे असणाऱ्या मार्वेल हाईट्स येथील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅट जप्त केला होता. शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास बँकेचे चीफ मॅनेजर मंदार पुनाळेकर हे खरेदीदार मयूर महादेव भोकरे यांना फ्लॅटचा ताबा देण्यासाठी गेले होते. यावेळी जुने कर्जदार प्रसाद टिंगरे यांनी न्यायालयाने सील केलेली मालमत्ता तोडून बेकायदेशीर ताबा मिळवल्याचे निदर्शनास आले. यानंतर पुनाळेकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.